नमस्कार, मी मंजुषा, manjusha shivan class मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रतिभा कवारे यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे यूट्यूबवरती. त्यांनी रिक्वेस्ट पाठवलेली आहे की 38 साईजचा त्यांना कटोरी ब्लाऊज प्रिन्स कट 4 टक्स हे त्यांनी लिहून पाठवलेलं नाही, फक्त 38 साईजचं त्यांनी कटिंग मागितलं आहे. तर कसं कटिंग करायचं, साईज आहे 38, समोरचा गळा आहे 6 इंच, मागचा गळा आहे 9.5 इंच आणि बाहीची लांबी आहे 8.5 इंच. अशी त्यांची 8 ते 10 दिवसापूर्वी कमेंट आलेली आहे आपल्याला. तर त्या कमेंटवरून आज व्हिडिओ बनवत आहोत. तर 9.5 इंचसाठी गळ्याची उंची जी 9.5 इंच आहे पाठीमागच्या, त्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापक किती आणि कसे टाकायचे हे बघणार आहोत. तर इथं मी कापड घेतलेला आहे. हा वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर आपले जे paper pattern आहे ते ह्याच कापडपासून बनवले जातात. हे वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, परफेक्ट फिटिंग फिनिशिंगने कटिंग केलेले असते आणि आपल्याकडे सर्व प्रकाराचे आणि सर्व साईजचे paper pattern अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कुठल्याही प्रकाराचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती फोनवरून सांगितली जाते आणि तुमच्या ज्या अडचणी असतात त्या मी स्वतः सॉल्व्ह करत असते. तर इथं आपण हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकतात किंवा न्यूजपेपर असेल तर न्यूजपेपरसुद्धा घेऊ शकतात. सगळ्यात आधी सरळ लाईन मारून घ्यायची, कारण हा जो कापड आहे हा क्रॉसमध्ये आहे. तर मी इथे सरळ लाईन मारून घेते. सगळ्यात आधी उंची टाकून घेऊयात. उंचीचं माप त्यांनी दिलेलं नाही, तर उंचीचं माप तयार उंची 14 इंच घेते मी, तर 15 इंचवरती आपण टिक करून घेऊयात, कारण मोस्टली 38 साईज 36 साईजची जी उंची असते ती 14 इंच असते. आता त्यांचा गळा जो आहे तो त्यांचा गळा 9.5 इंचाचा आहे, तर त्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. 9.5 इंच पाठीमागच्या गळ्यासाठी 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच. घडीचं माप टाकायचं आहे. 38 साईज आहे, 38चा चौथा भाग 9.5 इंच, त्यात 2 इंच शिलाई मार्जिन. जे नवीन शिकत आहात त्यांनी 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, गळा मोठा आहे. 9.5 इंच तयार गळा आहे, तर 10 इंचवरती आपल्याला टिक करून घ्यायला लागेल. तर इथं आपण टिक करून घेतलेला आहे. गळ्याला आकार देऊन घेऊयात. अगदी नॉर्मल you आकाराचा गळा हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आकार दिला तरी चालेल आणि तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल तर अशा प्रकारे तुम्हाला हा आकार द्यायचा आहे.
ठीक आहे, तर इथं आपण ह्या गळ्याला आकार दिलेला बघितलेला आहे. आणि आता आपल्याला 9.5 इंच गळा घेतला आहे, डीप गळा आहे, डीप नेक आहे, त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने 0.25 इंच टीक करून डाऊन करून घ्यायचे, म्हणजे कमी करून घ्यायचे. हे करायचंच आहे, डाऊन हे करायचंच आहे, जर केलं नाही तर शोल्डर गळतील. आता आपल्याला 0.25 इंच ह्या साईडला टीक करून घ्यायचं आहे. 0.25 इंच घेतलेला आहे मी, अर्धा इंच नाही, कारण ऑलरेडी आपण शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे. 0.25 इंच इथंही टीक करून घेते, क्रॉसमध्ये लाईन. 1.5 इंचावरून आपल्याला पाठीमागचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे. ज्या कुणाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील, ज्या कुणी ताई असतील त्यांना असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथं अशा पद्धतीने आपण मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. हा आहे पाठीमागचा मुंडा. आता कमरेचं माप घेऊयात. कमरेचं माप बऱ्याच जणांचं 32 इंच असतं, तर इथं मी ही 32 इंच घेणार आहे. त्या ताईंनी कमरेचं माप वगैरे दिलेलं नाही. आणि तुम्ही जेव्हा मला कमेंट करून सांगतात किंवा व्हॉट्सअपला पाठवतात, व्हॉट्सअपला पाठवलं तरी चालेल तुमचे ब्लाऊजचे मेजरमेंट. तुम्ही जेव्हा मेजरमेंट पाठवतात तेव्हा तुमचं नावसुद्धा पाठवायचं आहे आणि पूर्ण ब्लाऊजचं मेजरमेंट पाठवायचं, जेणेकरून मला परफेक्ट माप सांगता येईल. तर 1 इंच पाठीमागचा टक्स आणि 2 इंच शिलाई मार्जिन. पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच घ्यायला विसरायचं नाही, ते कंपल्सरी घ्यायचंच आहे. इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झाला. आता पाठीमागचा टक्स मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कमरेचं जे माप आहे त्याच्या निम्मं टिक करायचं आहे आणि टक्स टाकायचं आहे. इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण याला कटिंग करून घेऊयात. आणि कुठला प्रकार तुम्हाला कटिंग हवी ते सुद्धा सांगायला विसरायचं नाही. बऱ्याच ताई फक्त मेजरमेंट टाकतात, पण आता ह्या ताईंनी मेजरमेंट टाकलंय, नाव सुद्धा टाकलंय त्यांनी कमेंटमध्ये, आणि जवळजवळ 4 ते 5 कमेंट आहेत त्या ताईंच्या, नाव पण टाकलेले, पण त्यांनी कुठल्या प्रकाराचं कटिंग हवंय हे टाकलेलं नाही. तर मी कटोरीचं दाखवत आहे. आणि पेपर पॅटर्नवरती ऑफर आहे, ज्यांना कुणाला हवे असतील paper pattern त्यांनी कॉल करायचा आहे. मी दिलेल्या नंबरवरती कॉलवरती सविस्तर माहिती दिली जाते. डिस्काउंट पण आहे आणि ऑफर पण चालू आहे. पसरट गळा कट करूयात. हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार. आता आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. तर इथं आपण आधी सरळ कट करून घेणार आहोत. ठीक आहे, मी या साईडने टिक करून घेतले. आता गळ्याची उंची, रुंदी, शोल्डर, मुंडा सगळे अशा पद्धतीने टिक करून घ्यायचे आपल्याला. इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपण नेहमी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो आणि बरेचसे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे की का आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो. अगदी आपले डिटेलमध्ये 40-40 45-45 मिनिटाचे सुद्धा व्हिडिओ आहेत. पहिले जे व्हिडिओ आहेत ते जे काही कुणी ताईंनी बघितले नसतील तर नक्की बघा, त्यामध्ये डिटेल सांगितलेलं आहे की इथं आपण पाव इंच का घेतो, इथं पाव इंच का घेतलं, इथे अर्धा इंच का एक्स्ट्रा टिक केलं, इथं अर्धा इंच गळ्याची इथं काय एक्स्ट्रा टिक करतो आपण. हे सगळं मी मेजरमेंट प्रत्येक व्हिडिओमध्ये आधी सांगितलेले आहे. 6 इंच समोरचा गळा आहे तर 6.5 इंचवरती टिक करायचा आहे. आता इथं नॉर्मल एकच पॉईंटने आपण बाहेर गळा टिक करून घेणार आहोत, अगदी एक पॉईंट बघू शकता. अशा पद्धतीने टिक केलेले अगदी एक पॉईंट, तेही फक्त गळा रुंदी आपली 2.25 इंच आहे म्हणून तेही कुठं घेतले बघू शकतात. इथं घेतलेलं नाही कारण इथं घेतलं तर गळा पसरट होऊ शकतो आणि चेस्ट दिसेल, त्यामुळे आपण इथं घेतलेलं आहे आणि इथं कमी करून घेतलेलं आहे. आता पुढच्या मुंड्याला शेप देऊन घेऊयात. पुढचा जो मुंडा आहे त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तो मुंडा खोल असतो, 2 इंचापर्यंत अगदी सरळ आलं पाहिजे. तर इथं पुढच्या मुंड्यालाही शेप दिलेला आहे. इथं पाव इंच कमी करायची गरज नाही कारण पाठीमागच्या भागावरूनच आपण पुढचा भाग ठेवून कट करत आहोत. 3.5 इंच क्रॉसपट्टीची उंची, या साईडने 3 इंच, 2.5 इंच घेतली तरीही चालेल. कमरेचं माप टाकून घेऊयात कारण पाठीमागच्या टकचं 1 इंच कंबर मायनस होईल पुढच्या भागामध्ये. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला शेप देऊन घ्यायचा आहे. आता क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. 10.75 इंच क्रॉसपट्टी आलेली आहे, त्याच्या निम्म करायचं आहे आपल्याला. इथून 2 इंच, इथून 1 इंच, बरोबर 1 इंचवरती इथं आकार आलेला आहे आपला. अशा पद्धतीने आपण इथं कटोरी टिक करून घेतली आहे. कटोरीचे दोनच माप लक्षात ठेवायचे, क्रॉसपट्टीच्या निम्म. जर कटोरी लहान असेल तर क्रॉसपट्टीच्या निम्म करायचं आहे आणि चेस्ट जर हेवी असेल 38 साईजची तर क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस अर्धा इंच हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हा अशा पद्धतीने आकार येणार आहे. ठीक आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की चेस्ट जर हेवी असेल तर अर्धा इंच इथं वाढवायचं आहे आणि अगदी नॉर्मल असेल, कमी असेल तर फक्त क्रॉसपट्टीच्या निम्म घ्यायचं आहे. इथून 2 इंच घ्यायचं आहे, इथून 1 इंच आणि आकार द्यायचा आहे. तर पुढचा भागही आपला टीक झालेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी समजून सांगितलेलं आहे की मापक कसे टाकायचे आहेत, आकार कसे द्यायचे आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे तुम्हाला. अगदी छोटे छोटे पॉईंट मी सांगत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. मी लहान कटोरी कट केलेली आहे. हा आहे मुंड्याचा पार्ट, क्रॉसपट्टी आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला कटोरी काढून घ्यायची आहे. कटोरीचं जे माप आहे ते टिक करून घ्यायचं आहे. कटोरी काढत असताना म्हणजे ही लहान कटोरीवरून मोठी कटोरी जेव्हा आपण तयार करतो तेव्हा चारही बाजूने जागा शिल्लक राहिली पाहिजे आपल्या कटोरीच्या. तर आता आपण कटोरी टिक करून घेऊयात. मी चारही बाजूने जागा सोडलेली आहे कारण आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची असते. तर 1.5 इंच ह्या साईडला वाढवायचं असतं, अर्धा इंच ह्या साईडला, 1 इंच ह्या बाजूला. कटोरीला शेप देऊन घेऊयात. 8 इंच बरोबर कटोरीचं माप येत आहे. आता समजा ताई, ज्या ताईंनी मला कमेंट पाठवलेली आहे त्या ताईंचं जर कंबर 32 पेक्षा कमी असेल तर हे जे माप आहे हे कमी येणार आणि 32 पेक्षा जास्त असेल तर हे जे 8 इंच माप येत आहे ते जास्त येणार. कमरेवरती असतं, कंबर आणि छातीच्या भागावरती आपली कटोरी ठरत असते, म्हणून पाव इंच अर्धा इंच कमी जास्त होऊ शकतं. तर इथं आपलं 8 इंच येतंय, 8च्या निम्म 4. जिथं आपण 4 इंच टिक केलं तिथून खाली 2 इंचावरती सुद्धा टिक करून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने आपली ही कटोरी तयार होते आणि अतिशय सुंदर असं blouse बसतं. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केले ना. आता बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांना वेळ नसतो कटिंग करायला. ज्या ताईंना वेळ नाही आहे किंवा जमत नाही किंवा शिकलेल्या नाही आहेत त्या ताईंसाठी आपल्याकडे paper pattern आहेत, त्या ताई ऑर्डर करू शकतात. एक सुद्धा सिंगल paper pattern आपल्याकडे मिळतं किंवा तुम्हाला जे paper pattern हवे आहेत, ज्या साईजचे paper pattern हवे त्या साईजचे सुद्धा paper pattern आपल्याकडे मिळतात. तरी आपली ही कटोरी तयार झालेली आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी. आता आपली बाही शिल्लक राहिलेली कटिंग करायची, तर बाही कट करूयात. बाहीचं सुद्धा त्यांनी मेजरमेंट पाठवलेलं आहे. बाहीची जी उंची आहे ती सुद्धा त्यांनी लिहून पाठवलेली आहे. 8.5 इंचाची त्यांची बाही आहे. अस्तरची बाही आहे, कारण अस्तरचं blouse आहे त्यांचं. अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच खालच्या साईडने उंचीमध्ये टीक करायचं असतं. 4.5 8.5 इंच प्रॉपर पूर्ण उंची घ्यायची असते. अर्धा इंच वरती टीक करायचं असतं, म्हणजे प्रॉपर आपण पूर्ण उंचीमध्ये 1 इंच वाढवतो, वरती अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच. आता बऱ्याचशा ताईंच्या मला कमेंट आलेल्या आहेत की बाहीचे व्हिडिओ दाखवा. बाहीचे व्हिडिओ भरपूर आहेत आपल्या चॅनलवर. ज्या कोणी ताईंना बाहीचे व्हिडिओ सापडत नसतील त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे, त्यांना मी पर्सनल व्हिडिओ पाठवेल. आता आपण बाहीचं मेजरमेंट घेऊयात. बाहीमध्ये पूर्ण उंचीत 1 इंच वाढवलेला आहे, तर छातीचा चौथा भाग इतकं बाहीचं घडीचं माप घ्यायचं आहे. घडीचं माप नेहमी बंद बाजूकडून मोजायचं आहे. ही आहे बंद बाजू आणि समोरची आहे ओपन बाजू. 9.5 इंच आपण मेजरमेंट घेतलेला आहे, प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे याच्यासाठी चेस्टमध्ये, तर त्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायला लागतं. प्लस आपल्याला 8.5 इंचाची बाही आहे, तर त्यासाठी 3.5 इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. बऱ्याचशा ताईंच्या लक्षात येत नाही की खुला भाग कुठला असतो. खुला भाग म्हणजे जो हा ओपन भाग आहे हा खुला भाग आहे आणि हा वरून जे आपण टिक करतो याला खुल्या भागाकडून कमी करून घेणंही म्हणतात किंवा कॅप हाईटही म्हणतात. आता आपण बाहीला शेप देऊन घेऊयात. इथं आपण बाहीला शेप देऊन घेतलेला आहे. दंडघेरचं माप त्यांनी लिहिलेलं नाही. 6.5 इंच मी दंडघेर घेते. त्यांचा जो काही असेल तो त्यांनी दंडघेर घ्यायचा आहे. ज्या ताईंनी मला कमेंट पाठवलेली आहे त्यांचा जो काही दंडघेर असेल दंडघेर प्लस 2 इंच शिलाई मार्जिन हे घ्यायचं आहे. तर इथं आपण टिक करून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने आपली इथं ही 8.5 इंचची तयार बाही कट झालेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी माप सांगितलेले आहेत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने ही कटिंग केलेली आहे. प्रतिभा कवारे ताईंनी आपल्याला जी कमेंट पाठवली होती त्यांच्या कमेंटवरून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या कुणी ताई असतील paper pattern घेणार आहे त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि आपले जे paper pattern आहे अतिशय सुंदर आहेत, परफेक्ट ब्लाऊज बसतात, 100% ब्लाऊज बसण्याची गॅरंटी आहे. आणि सध्या पेपर पॅटर्नवरती बिग ऑफर पण आहे, डिस्काउंट पण आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.